सांगलीच्या एसटी विभागाला विठुराया पावला, तब्बल 80,84,619 रुपयांचे कमावले उत्पन्न. आषाढी वारीनिमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या SANGLI विभागाने वारकऱ्यांच्या सेवेसाठी जादा एसटी सोडण्याचे नियोजन करून भरघोस उत्पन्न मिळवले. SANGLI विभागातील विविध आगारांमधून पंढरपूरसाठी आषाढी यात्रा कालावधीसाठी 400 बसेस सोडण्यात आले. या बसेसच्या माध्यमातून विभागाने तब्बल 80,84,619 रुपयांचे उत्पन्न कमावले आहे. मागील वर्षापेक्षा यंदा तब्बल 4,40,789 रुपयांचे जास्तीचे उत्पन्न विभागाने गोळा केले आहे. त्यामुळे यंदा वारकऱ्यांच्या प्रतिसादाने SANGLI विभागाला विठुराया पावला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आषाढी यात्रेनिमित्त वारकऱ्यांच्या सेवेसाठी एसटीच्या SANGLI विभागाने 1 जुलै ते 8 जुलै या यात्रा काळाच्या दरम्यान 400 विशेष बस सोडल्या. या 400 बसेसद्वारे 860 फेऱ्या करण्यात आल्या असून त्यांचे 1,49,384 एवढे किलोमीटर झाले आहे. याद्वारे विभागाने 80,84,619 रुपयांचे उत्पन्न मिळवले. मागील वर्षी 380 बसेसच्या माध्यमातून एसटीने 76,73,840 रुपयांचे उत्पन्न मिळवले. यंदा मागील वर्षीच्या तुलनेत SANGLI विभागाने 4,40,789 रुपयांचे अधिकचे उत्पन्न मिळवले आहे. वारकऱ्यांसह आषाढी एकादशी दिनी पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांनी पुन्हा एकदा एसटीच्या सुरक्षित प्रवासावर विश्वास ठेवल्याचं दिसून आले. एसटीकडून सुरू असलेल्या 75 वर्षांवरील ज्येष्ठांसाठी मोफत प्रवास, महिलांसाठी 50% सवलत याचाही लाभ एसटीला चांगल्या प्रकारे मिळतो आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.